मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून काँग्रेसचे नेते राज्यपालांना भेटले. परिस्थिती स्फोटक असल्यानं राज्यपालांनी हस्तक्षेप करण्याची केली मागणी. सर्व आमदारांची राजीनाम्याची तयारी. मराठा आरक्षणासाठी मागासवर्ग आयोगाच्या अहवालाची वाट न बघता विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवण्याची शिवसेनेची मागणी. मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनाला चाकण इथं हिंसक वळण. असंख्य गाड्यांची जाळपोळ आणि तोडफोड, जमावबंदी लागू. आसाम नागरिक राष्ट्रीय नोंदणी पुस्तिकेचा मसुदा प्रकाशित. चाळीस लाख लोकांच्या नावाचा समावेश नाही. सांगली, मिरज, कुपवाड आणि जळगाव महापालिकेच्या निवडणुकीचा प्रचार थंडावला. एक ऑगस्टला मतदान तर तीन ऑगस्ट रोजी मतमोजणी. आणि आंतरराष्ट्रीय फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या पाचही विद्यार्थ्यांनी जिंकली सुवर्णपदक. उत्कृष्ट कामगिरी. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काँग्रेस नेत्यांनी आज राज्यपाल चे विद्यासागर राव यांची भेट घेतली. मराठा आंदोलनामुळे राज्यातली परिस्थिती स्फोटक झाली आहे. अशावेळी राज्यपालांनी हस्तक्षेप करावा अशी विनंती काँग्रेसच्या नेत्यांनी राज्यपालांना केल्याचं प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगितलं. ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी काँग्रेस सरकारला सहकार्य करेल असं आश्वासन त्यांनी दिलं. आंदोलक गुन्हेगार नसतील तर त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले पाहिजेत, तसंच मराठा, धनगर आणि मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी त्यांनी केली. शिवसेना आरक्षणाबाबत खरंच गंभीर असेल तर त्यांनी सत्तेतून बाहेर पडावं असंही अशोक चव्हाण म्हणाले. मराठा आरक्षणाबाबत काँग्रेस आमदारांच्या भावना तीव्र असून राजीनामा देण्याची सर्वांची तयारी आहे. या संदर्भात काँग्रेसच्या बैठकीत चर्चा झाल्याचं अशोक चव्हाण यांनी सांगितलं. या बैठकीला अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, शरद रणपिसे उपस्थित होते. काँग्रेस नेत्यांनी या संदर्भात राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांची भेट घेतली. या संदर्भातला अहवाल लवकरात लवकर द्यावा अशी विनंती त्यांना केल्याचं अशोक चव्हाण यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांचीही आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बैठक झाली. अजित पवार आणि धनंजय मुंडे या बैठकीला उपस्थित होते. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मागासवर्ग आयोगाच्या अहवालाची वाट न पाहता विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर पक्षाच्या आज मुंबईत झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. आधीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यावं अशी भूमिका त्यांनी मांडली.
शिवसेनेची आग्रही मागणी आहे की मागासवर्गीय आयोगाच्या अहवालाची वाट न पाहता विशेष अधिवेशन ताबडतोबीने बोलवावं. मराठा समाजाला त्यांच्या आरक्षणाबद्दल, त्यांच्या न्याय हक्काबद्दल आपण निर्णय घेत असताना इतरही समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांचाही एकत्र विचार करून एकदाच काही तो छान प्रस्ताव संसदेकडे पाठवा मान्यतेसाठी, की जेणेकरून महाराष्ट्रामधला माझा तमाम मराठी माता भगिनी बांधव आहे तो आनंदात राहील.
या बैठकीनंतर शिवसेनेचे मंत्री आणि आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचं निवेदन त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिलं. या संदर्भात तज्ज्ञांची बैठक घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी भेटीनंतर बोलताना सांगितलं. सरकारनं विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाची तारीख जाहीर करावी अशी मागणी मराठा आरक्षणासाठीचे याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी आज औरंगाबाद इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. सरकार आरक्षणाबाबतचा अध्यादेश कशा पद्धतीनं काढणार आहे यावरही सरकारनं भूमिका स्पष्ट करावी असंही ते म्हणाले. हिंसक गुन्हे वगळता आंदोलकांवरचे इतर गुन्हे मागे घेण्यात येतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मात्र याबाबत कृती होताना दिसत नाही असं ते म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चानं पुकारलेल्या आंदोलनानं पुण्याजवळ चाकण इथं आज हिंसक वळण घेतलं. आंदोलकांनी पुणे नाशिक महामार्गावर चाकण इथं सहा एसटी गाड्या आणि काही खासगी गाड्यांची तोडफोड केली आणि चाकणचं बस स्थानकही तोडण्यात आलं. तसंच राजगुरुनगर इथं आंदोलकांनी केलेल्या रास्ता रोकोमुळे वाहतूक काही काळ बंद करण्यात आली होती अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या दगडफेकीत पोलिसांसह काही प्रवासीही जखमी झाले. आंदोलकांनी काही गाड्या जाळल्याचीही माहिती आहे. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधूर सोडला, मात्र तरीही दगडफेक न थांबल्यानं पोलिसांनी जमावबंदी लागू केली आहे. चाकण इथं सध्या तणावाचं वातावरण असून पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवण्यात आली आहे. सोलापूर इथंही आज मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदमुळे व्यापारी पेठा, एसटी वाहतूक आणि शाळा महाविद्यालयं बंद होती. हिंगोलीतही आजपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं. आसाम नागरिकांच्या राष्ट्रीय नोंदणी पुस्तिकेच्या मसुद्याचे पडसाद संसदेच्या दोन्ही सदनात आज उमटले. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हा मसुदा तयार करण्यात आला आहे. यामध्ये केंद्र सरकारचा सहभाग नाही. या संवेदनशील मुद्द्याचं विरोधकांनी राजकारण करू नये असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी लोकसभेत केलं. तृणमूल काँग्रेस, काँग्रेस, माकप आणि समाजवादी पार्टीच्या सदस्यांनी या मसुद्यावर टीका करत यामुळे घटनात्मक आणि मानवी हक्कांवर परिणाम होत असल्याचं सांगितलं. आसाममधले बेकायदेशीर नागरिक शोधण्यासाठी राष्ट्रीय नागरिक नोंदणी पुस्तिकेचा दुसरा मसुदा आज गुवाहाटीत प्रकाशित करण्यात आला.
यामध्ये चाळीस लाख लोकांची नावं वगळण्यात आली आहेत. गृहमंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. राज्यसभेत याच मुद्द्यावरून तृणमूल काँग्रेस आणि समाजवादी पार्टीसह विरोधी पक्षांनी गदारोळ केल्यानं सदनाचं कामकाज वारंवार अडथळा आल्यानं अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. दरम्यान आसाममध्ये नागरिकांच्या राष्ट्रीय नोंदणी पुस्तिकेचा मसुदा आज प्रकाशित झाला. राज्यात बेकायदेशीरपणे राहणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही पुस्तिका अद्ययावत करण्यात आली आहे. एकोणीसशे एक्कावन्न नंतर नागरिकांची राष्ट्रीय नोंदणी करणारं आसाम हे पहिलं भारतीय राज्य आहे. महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झालेल्या अकरा सदस्यांना सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी शपथ दिली. पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर, प्राध्यापिका doctor Manisha Kayande, Vijay Girkar, Jayant Patil, doctor Anil advocate Anil Parab, Sharad Ranpise, Babajani Durrani, Nilay Naik, Ramesh Patil, Ramrao Patil आणि डॉक्टर वजाहत मिर्झा यांनी शपथ घेतली. अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि व्यापाऱ्यांमध्ये झालेल्या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाल्यामुळे उद्यापासून बाजार समिती पूर्ववत सुरू होईल अशी माहिती व्यापारी संघटनेच्या वतीनं देण्यात आली आहे. शेतकरी आणि मापारी वर्गानंही निर्णयाचं स्वागत केलं आहे. व्यापाऱ्यांच्या परवाना निलंबनाच्या मुद्द्यावरून या बाजार समितीत अडते आणि व्यापाऱ्यांनी खरेदी विक्रीच्या कामकाजावर बेमुदत बहिष्कार घातल्यामुळे गेल्या दहा दिवसांपासून बाजार समितीचे व्यवहार आणि मालाची खरेदीही बंद झाली होती. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणी येत होत्या. कोणताही व्यवसाय किंवा उद्योग करण्यासाठी लागते प्रबळ इच्छाशक्ती आणि आर्थिक पाठबळ. पंतप्रधान मुद्रा योजनेच्या माध्यमातून उद्योग सुरू करण्यासाठी आर्थिक मदत कर्जरूपानं मिळत असल्यानं अनेक जण मोठ्या उमेदीनं मुद्रा योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा उद्योगधंदा सुरू करत आहेत.
सोलापूर जिल्ह्यातल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या मंद्रुप येथील सुशिक्षित तरुण अमोक सिद्धमुंजे. सुरुवातीला त्यांनी खासगी विना अनुदानित शाळेत शिक्षकाची नोकरी केली, पण आर्थिक गरज भागत नव्हती. आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी काही वेगळं करावं तर हाती भांडवल नव्हतं. मित्रांकडून माहिती मिळाल्यावर त्यांनी पंतप्रधान मुद्रा योजनेतून कर्ज मिळावं यासाठी बँक ऑफ इंडियाच्या शाखा व्यवस्थापकांशी संपर्क साधला. सर्व कागदपत्रांची पूर्तता झाल्यावर त्यांना एक लाख रुपयांचं कर्ज मिळालं.
पन्नास हजारापासून तर दहा लाखापर्यंत घेऊ शकतात. आम्ही त्या पद्धतीने त्या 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 स्कीममध्ये त्यांना देत असतो. मुद्रा योजना आहे गव्हर्नमेंटच्या, हे खरोखर तरुणांना फायदेशीर आहे. माझं तर म्हणणं असं आहे का सुरुवातीला त्यांनी छोटे छोटे अमाऊंट घेऊन ती वेळेत परतफेड करावी.
आज पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत कर्ज घेऊन अमुक सिद्धमुंजे यांनी आपलं दुकान थाटलं आहे. या दुकानात पतंजलीची उत्पादनं विकून ते आपला उदरनिर्वाह चांगला चालवू लागले आहेत.
शेतीच्या कर्जासाठी असेल किंवा माझ्या व्यवसायासाठी देखील किंवा माझ्या मित्रांना व्यवसाय करत करण्यासाठी त्यांना दोन तीन वेळा स्टेट बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल किंवा अन्य बँका असतील त्यांच्याकडं कर्जासाठी अनेक वेळा भेटलो होतो, पण त्यांनी जामीनदार म्हणा किंवा इतर बँकेचे एन ओ सी म्हणा असे अनेक प्रकारचे नियम सांगून मला या ठिकाणी कर्ज देण्याचं नाकारलं होतं. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी मुद्रा योजना सुरू केलेली आहे त्या मुद्रा योजनेच्या नियमानुसार कर्ज द्या आणि त्या माध्यमातून त्यांनी तात्काळ कर्ज दिलेलं आहे.
आपल्या मित्राचा व्यवसाय चांगला सुरू असलेला पाहून त्यांच्या मित्रांनाही आता स्फूर्ती मिळाली आहे. मंद्रुप इथल्या बँक ऑफ इंडियाच्या शाखेनं यावर्षी पंतप्रधान मुद्रा योजनेतून एकवीस लाभार्थ्यांना चाळीस लाख रुपयांचं कर्ज दिलं आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील तरुण स्वतःच्या पायावर उभे राहू लागले आहेत.
पोर्तुगालची राजधानी लिस्बन इथं झालेल्या एकोणपन्नासाव्या आंतरराष्ट्रीय फिजिक्स ऑलिम्पियाड दोन हजार अठरामध्ये भारताच्या पाचही विद्यार्थ्यांनी सुवर्णपदकं जिंकली आहेत. एकवीस ते अठ्ठावीस जुलै या कालावधीत झालेल्या या ऑलिम्पियाडमध्ये शहाऐंशी देशातल्या तीनशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यात मुंबईचा भास्कर गुप्ता, कोट्याचे ले जैन आणि पवन गोयल, राजकोटचा निशान अभंगी आणि कोलकात्याचा सिद्धार्थ तिवारी या विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक मिळवलं. भारताशिवाय केवळ चीनच्या विद्यार्थ्यांना पाच सुवर्णपदकं मिळाली आहेत. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडमध्ये भारताची आजवरची ही सर्वोत्तम कामगिरी आहे. पन्नासाव्या आंतरराष्ट्रीय केमिस्ट्री ऑलिम्पियाडमध्येही भारताच्या विद्यार्थ्यांनी चांगली कामगिरी केली आहे. जगभरातल्या तीनशे विद्यार्थ्यांमध्ये भारताच्या चार विद्यार्थ्यांचा समावेश होता. त्यापैकी दोन विद्यार्थ्यांनी सुवर्णपदकं जिंकली आहेत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत नागपूर इथे राहणाऱ्या खुशी सुके हिनं दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षात झालेल्या दहावीच्या परीक्षेत तब्बल त्र्याण्णव टक्के गुण मिळवत मोठं यश मिळवलं आहे. खुशीचे वडील नागपूर शहरात ऑटोरिक्षा चालक म्हणून काम करतात.
मुलीची शिक्षणाची आवड लक्षात घेऊन सुके यांनी खुशीला उत्तमोत्तम शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि त्याचीच फलश्रुती म्हणजे खुशीला मिळालेलं घवघवीत यश. तिच्या या यशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी आकाशवाणीवरून प्रसारित झालेल्या मन की बात या कार्यक्रमात कौतुक केलं.
सायन्समध्ये जाऊन इंजिनिअरिंग करायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर मी एम पी एस सी पण व यू पी एस सी पण देण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या डेली रुटीनमध्ये जसं मी सकाळी सहा ते सात ट्युशनला जायची, मग घरी आल्यावर अभ्यास, मग घरचे कामं सांभाळून अकरा वाजता पुन्हा स्कूलमध्ये, मग स्कूलमधनं आल्यावर आणखी ट्युशन असायची. या पूर्ण डेली रुटीनमध्ये मला माझ्या वर्ग वर्ग शिक्षिका खंडगे मॅडम आणि इतर लोकांनी पण खूप सहकार्य केलं.
परिस्थिती बेताचीच आहे, तरी तिने परिस्थितीशी झगडून व अभ्यास करून चांगल्या प्रकारे मार्क मिळवले, याचा मला आनंद आहे व तिने यापुढेही चांगले मार्क घेऊन चांगलं शिक्षण घ्यावं व माझी इच्छा आहे की तिने I S officer तरी बनावं.
सांगली, मिरज, कुपवाड आणि जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आज थंडावला. या निवडणुकीसाठी एक ऑगस्टला मतदान होत असून दोन्ही ठिकाणी मतमोजणी तीन ऑगस्टला होणार आहे. सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी पहिल्यांदाच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस समोर भाजपाचं आव्हान आहे. ही निवडणूक शिव शिवसेना स्वबळावर लढत असून इतर अपक्ष आघाड्यांमुळे निवडणुकीत रंगत येणार आहे. या निवडणुकीत एकूण अठ्ठ्याहत्तर जागांसाठी चारशे एक्कावन्न उमेदवार रिंगणात आहेत. जळगाव महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी पंचाहत्तर जागांकरता तीनशे तीन उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आषाढी एकादशीनिमित्त झालेल्या वारीदरम्यान भक्तांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दोन कोटी नव्वद लाखांचं दान दिलं आहे. या यात्रेदरम्यान सतरा लाख भाविकांनी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी सचिन ढोले यांनी दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा सुमारे साडे एकवीस लाख रुपयांचं अधिक दान मिळालं आहे असंही समितीनं सांगितलं. मराठी चित्रपटसृष्टीतला सर्वात सोज्वळ चेहरा कोणता असं विचारलं तर पटकन सगळ्यांच्या डोळ्यापुढे एकच नाव येतं, सुलोचना दीदी. गेल्या कित्येक वर्षांपासून त्या पडद्यापासून दूर असल्या तरीही त्यांच्या गोड आणि साध्या सौंदर्याची मोहिनी अद्याप रसिकांच्या मनावर कायम आहे. मराठी हिंदी चित्रपटसृष्टीचा प्रदीर्घ प्रवास त्यांनी पाहिला आहे. त्यातलं यश अनुभवलं आणि योग्य वेळ आल्यावर तितक्याच निर्लेप मनानं त्या बाजूला झाल्या. चित्रपटांसारख्या झगमगाटी दुनियेत असं व्यक्तिमत्व विरळाच.
आयुष्याचा नव्वदपर्यंतचा प्रवास, चंदेरी दुनियेतला सत्तर वर्षांचा प्रवास,
सुलोचना दीदींनी आज वयाच्या नव्वदीत पदार्पण केलं. त्या निमित्तानं चित्रपट रसिकांसाठी त्यांची खास मुलाखत आता आपण बघूया.
अतिशय सोज्वळ सात्विक भूमिका, करारी जिजामाता ते असंख्य कलाकारांची आई अशी ही प्रदीर्घ वाटचाल. ज्यावेळेला आपण हा जुना काळ आठवता आणि आजचे नवे चित्रपट, नवे कलाकार यांना पाहता त्यावेळेला काय वाटतं?
एक तर मी फार भाग्यवान आहे असं मला वाटतं, कारण इतकी वर्ष मी काम करू शकले आणि सगळे मोठे मोठे आर्टिस्ट, तरुण मुलं मुली यांच्यावर काम केलं. मला असं वाटायचं की पूर्वी जुन्या लोकांना नवीन येणारी मंडळी चांगली वागवत नाही किंवा त्यांच्याशी संबंध चांगले ठेवत नाही, त्यामुळं त्यांच्यावर काम करताना खूप त्रास होतो. पण मला असा काही झाला नाही.
माहेरच्या अंगणात सासरच्या येते मैना, माहेराच्या अंगणात सासरच्या येते मैना, तुळशीच्या ओट्यावर तुळशीच्या ओट्यावर पिक गाण्याचे मावेना माहेराच्या अंगणात.
एकतर खूप प्रामाणिकपणा पाहिजे, कामाबद्दल प्रेम पाहिजे आणि ते करत असताना कधी कंटाळा करून चालणार नाही.
लवांकुशाचा हलवी पाळणा वनी वाल्मिकी मुनी हो दैव जाणिले कुणी.
कोल्हापुरातली मराठी भाषा आपली आणि मग मुंबई पुणे असा प्रवास, तर त्यावेळेला आपल्याला भाषेसाठी जे प्रयत्न करावे लागले ते मला वाटतं आजच्या सगळ्याच पिढीने करणं आवश्यक आहे. तर त्यांना काय सांगाल?
मला जे सांगितलं तेच मी सांगते. माझ्या गुरुनी, म्हणजे माझी मराठी भाषा चांगली नव्हती त्यावेळेला मी मराठी चित्रपटात काम करायचं नाही असं पण ठरवलं होतं. पण मला माझ्या गुरुंनी सांगितलं असं नाही करायचं, तर ते मी सांगतो म्हणाले. मग त्यांनी मला काही संस्कृतचे अंक दिले, मराठीत लिहिलेले असतात ते, आणि ते म्हणाले हे तू नुसतं वाचत राहा, त्यातलं काहीही तुला कळणार नाही, पण मोठमोठ्याने वाचत राहायचं. तसं मी वाचत राहिले आणि ते करत असताना माझी भाषा कधी सुधारली हे मला कळलंच नाही आहे.
विठ्ठला, तुझ्याशिवाय ते कुणाचं ऐकत नाहीत. आणि तू तरी तर कमरावर हात ठेवून उभा आहेस. तुला तोंड नाही, वाचा नाही, डोळा नाही, तू आंधळा आहेस.
सत्तर वर्षांची जी कारकीर्द आहे ह्याच्यामध्ये कधी हताश होण्याचा एखादा क्षण आला किंवा ही भूमिका आपल्याला करायची करायला जमेल की नाही किंवा त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले, खूप कष्ट घेतले, अशी कुठली भूमिका
ती मराठा चित्रपटामध्ये जिजाबाईची भूमिका मिळाली, मी ती केली. पण मला काय ते असं मनासारखं वाटायचं नाही की मी मला काय ती जमले असं वाटायचं नाही आहे. म्हणून मग मी बाबांच्याकडे गेले आणि म्हटलं, बाबा मला काय हे काम करायला जमत नाही, तेव्हा मी हे काही काम करत नाही. तेव्हा माझ्यावर ते खूप रागवले आणि म्हणाले, मग याच्या पुढे माझे शिष्य म्हणून सांगत जाऊ नकोस, मला असा माझा शिष्य असलेला की जे येत नाही म्हणणारा मला आवडत नाही आहे. मग ते खूप हे बोलल्यामुळे मी खूप रडले आणि सांगितलं चुकलो मी, आता परत असं म्हणणार नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी जो मार्ग त्यांनी मला त्याच्याबद्दल सांगितला तो मी करत राहिले.
त्या तरुण पिढीला काय?
अनेकदा रस्त्याच्या बाजूला, उड्डाणपुलाखाली किंवा कुठेही मिळेल त्या जागी आसरा घ्यायचा, भीक मागून मिळेल त्या पैशात जगायचं असाच बेघरांचा दिनक्रम होता. मात्र केंद्र सरकारच्या दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय योजनेमुळे आता बेघरांना हक्काचा निवारा मिळाला, तसंच हाताला कामही मिळालं आहे. नाशिक जिल्ह्यात या योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
दारिद्र्य रेषेखालील लोकांना कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरता केंद्र सरकारनं दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान राबवण्यात येत आहे. राज्यात या अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू आहे. या योजनेमुळे नाशिक जिल्ह्यातल्या बेघरांना डोक्यावर छत मिळालं आहे. या अभियानाअंतर्गत मालेगाव शहरात बेघरांसाठी निवारागृह बांधण्यात आलं आहे. या निवारागृहासाठी मालेगाव महापालिकेनं जागा दिली असून बांधकामाकरता एकतीस लाख रुपये खर्च आला आहे. या इमारतीत पाच खोल्या, स्वयंपाकगृह तसंच त्याकरता लागणारी भांडी, गरम पाण्यासाठी हीटर या सोयींसह सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. या निवारागृहाचं काम पाहण्यासाठी तीन महिला आणि सात पुरुष कर्मचारी चोवीस तास कार्यरत आहेत. तसंच या निवारागृहात राहणाऱ्या बेघरांवर मालेगावच्या महापालिकेच्या वाडिया रुग्णालयात उपचार केले जातात. सध्या या गृहात चाळीस बेघर वास्तव्याला असून यापूर्वी हे पुलाखाली, मशीद, पडकी घरं, बस, रेल्वे स्थानक अशा ठिकाणी आसरा मिळेल तिथे राहत होते. मात्र आता या निवारागृहामुळे त्यांना स्वतःची हक्काची आणि सुरक्षित जागा मिळाली आहे.
माझ्या पोरांची आई बायकोची भानगडी झाली आहे, त्याच्याकरता मी तिथून नाशिकवरून निघालो तर मी मालेगावला आलो. मालेगावला आल्यानंतर मग मला विचार बदलला होता माझा, का मी उडी मारून द्यावा मग पुलावरून. तर मग तिकडून उडी ना मारता तर साहेब लोक या साहेबांनी पाहिलं मला, तर मला तिथून ते इथे आणलं, इथे आराम करायला लावलं. मग दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी कामाला लावलं. मग इथं मला एकदम व्यवस्थित वाटलं आहे, सगळं सोय आहे इथं, पाणी बिणी सगळं, राहायचं पाहायचं, कामाला लावून दिलं, एकदम आनंदात आहे मी इथं.
इथे व्यवस्थित आम्हाला लय बंदोबस्त केला. मला आम्हाला काही कमी नाही केलं इथं. मुलांना बालांना स्कूलमध्ये टाकला.
साहेब आमच्यावर देखरेख करतात, काही झालं दवाखान्यात घेऊन जातात, आम्हाला सगळी आमच्यावर लक्ष देतात.
या बेघरांकडे कोणतंही कागदपत्र नसल्यानं महापालिकेनं त्यांना आधार कार्ड तसंच त्यांच्या मुलांना महापालिकेच्या शाळेत प्रवेश दिला आहे. निवाऱ्यासह इथं त्यांचं समुपदेशन, स्वयंरोजगार प्रशिक्षण देणं, नियमित आरोग्य चाचणी यांसह विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. केंद्र सरकारच्या या योजनेमुळे बेघरांनाही नवी दिशा मिळाली आहे.
हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात कोकणात काही ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. मराठवाड्यात मात्र हवामान कोरडं होतं. येत्या छत्तीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही तुरळक पावसाची शक्यता वर्तवली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून काँग्रेसचे नेते राज्यपालांना भेटले. परिस्थिती स्फोटक असल्यानं राज्यपालांनी हस्तक्षेप करण्याची केली मागणी. सर्व आमदारांची राजीनाम्याची तयारी. मराठा आरक्षणासाठी मागासवर्ग आयोगाच्या अहवालाची वाट न बघता विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवण्याची शिवसेनेची मागणी. मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनाला चाकण इथं हिंसक वळण. असंख्य गाड्यांची जाळपोळ आणि तोडफोड, जमावबंदी लागू. आसाम नागरिक राष्ट्रीय नोंदणी पुस्तिकेचा मसुदा प्रकाशित. चाळीस लाख लोकांच्या नावाचा समावेश नाही. सांगली, मिरज, कुपवाड आणि जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार थंडावला. एक ऑगस्टला मतदान तर तीन ऑगस्ट रोजी मतमोजणी. आणि आंतरराष्ट्रीय फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या पाचही विद्यार्थ्यांनी जिंकली सुवर्णपदकं. भारताची सर्वोत्कृष्ट कामगिरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शारीरिक आजार हे औषधोपचारानं बरे होतात, मात्र मानसिक आजारातून सावरायला, त्यातून पूर्णपणे बाहेर पडण्यासाठी औषधोपचाराबरोबरच गरज असते ती कौटुंबिक आधाराची. असा आधार जेव्हा मिळत नाही तेव्हा हे मनोरुग्ण घराबाहेर पडतात. आपण कुठे राहतोय, काय खातोय याचं त्यांना भान नसतं. आपल्या आजूबाजूला अशा व्यक्ती आपण पाहतो, पण सोयीस्करपणे दुर्लक्ष करून पुढे जातो. डॉक्टर भरत वटवानी यांनी अशाच एका व्यक्तीला गटारातलं पाणी पिताना बघितलं आणि त्यांच्या रुग्णसेवेला मिळाला नवा आयाम. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वटवानी दाम्पत्यानं श्रद्धा फाउंडेशनची स्थापना केली. रस्त्यावर भटकणाऱ्या मनोरुग्णांना डॉक्टर वटवानी आणि त्यांच्या संस्थेतले प्रशिक्षित सेवक या संस्थेत घेऊन येतात. त्यांच्यावर उपचार करून त्यांना बरं वाटल्यावर त्यांच्या कुटुंबियांकडे नेऊन सोडतात. आजपर्यंत त्यांनी सात हजारपेक्षा जास्त मनोरुग्णांना त्यांच्या कुटुंबाच्या हवाली केलं आहे.
गेली तीस वर्ष समाजसेवेचा हा वसा घेतलेल्या डॉक्टर भरत वटवानी यांच्या कार्याची नोंद घेऊन त्यांना यावर्षीचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार घोषित झाला आहे. या निमित्तानं त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांना आपल्या स्टुडिओत निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.